नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे संत्र्याच्या शेतामध्ये आणि आज आपण तुम्हाला संत्र्याची माहिती देणार आहे. तर आज बघू शकता आपण सफरचंदांच्या झाडाला, सॉरी मित्रांनो, संत्र्या झाडाला पाणी पण लावलेलं आहे ठिबक सिंचननुसार. आणि हे बघा, यांचा हा आंबी हा बहार फुटलेला आहे. असंच सध्या या झाडांना, प्रत्येक झाडांना फुलं आलेलं आहे आणि काही झाडांना नाही आलेले आहेत. तर काही झाडांना मिरूक आलेला आहे. हा मी हे मोजले तर हे भरलेले आहे 100 झाडे आणि 100 झाडामध्ये आलेले आहे हे 70 ते 75 हे सफरचंद, म्हणजे सॉरी मित्रांनो, संत्रा आलेले आहे. सॉरी मित्रांनो, माझ्या तोंडातून हे बार बार सफरचंद निघत आहे, कारण की मी सफरचंद सर्वात जास्त व्हिडिओ बनवतो आणि आज हा पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे मी संत्रा. त्याच्या पहिले आंबिया हा कोणी नेला नाही. हे बघा आंब्याचं हे बघा याच्यावर कसं आहे, ते सोकलेले होते, काहीच कामाचे नव्हते ते मित्रांनो. आणि पुढचा व्हिडिओ आपण हा कांदा, मक्का आणि वांगे यांचा पण टाकणार आहे.